राज्य सरकार शहाजीराजेंच्या स्मारकाचा विकास करणार आहे, ही देखील मोठी बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत ही ग्वाही दिलेली आहे. Zee 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. कर्नाटकच्या होजीगिरी गावात शहाजी महाराजांची समाधी आहे आणि या समाधीचा आता जो स्मारकाचा विकास आहे तो केला जाणार आहे. राज्य सरकारनं ह्या बातमीची दखल घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये ग्वाही दिली आहे. Zee 24 तासच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे आणि कर्नाटकमधील होजीगिरी गावातील शहाजी महाराजांच्या समाधीचा विकास केला जाणार आहे. राज्य सरकारनं ही मोठी घोषणा केली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये ग्वाही दिलेली आहे. शहाजीराजेंच्या स्मारकाचा विकास केला जाणार आहे. राज्य सरकारनं Zee 24 तासच्या बातमीची दखल घेत ही मोठी घोषणा केली आहे.
शहाजीराजेंच्या समाधीच्या बद्दल बऱ्याचशा बातम्या देखील आलेल्या आहेत. त्याची परिस्थिती चांगली नाही हे देखील आलेलं आहे. हे कर्नाटकमध्ये आहे. कर्नाटक सरकारला आम्ही विनंती करू आणि त्यांना त्या ठिकाणी एकतर त्यांनी त्याची डागडुजी करून जे काही तिथे करायचं आहे ते करावं, अन्यथा आम्हाला परवानगी द्यावी, अशा प्रकारचं निश्चितपणे त्यांना त्या ठिकाणी विनंती जी आहे ती विनंती करण्यात येईल.
कर्नाटकच्या होजीगिरी गावात शहाजी महाराजांची ही समाधी आहे आणि मात्र या समाधीची दुरवस्था झालेली आहे आणि ही बातमी Zee 24 तासनं दाखवल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली आहे आणि इतिहास समाधीचा विकास केला जाणार आहे. इतिहास अभ्यासक विश्वास पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत. विश्वासजी, राज्य सरकार शहाजीराजांच्या स्मारकाचा विकास करणार आहे तशी ग्वाहीच मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हटलं तर याच्या आधी व्हायला पाहिजे होतं, पण देर आहे दुरुस्त आहे. आणि मला असं वाटतं की SHahajimaharaj हे छत्रपती शिवरायांचे वडील म्हणूनच नव्हे तर एक लोकोत्तर पुरुष होते.
हो.
दिल्लीच्या दोन दोन बादशांशी ते लढलेले होते. शिवाजी महाराजांना जन्म दिला, राजमुद्रा दिली, गनिमी काव्याचं शिक्षण दिलं. आणि आता जर मुख्यमंत्री त्या समाधीचं Maharashtra शासन जर विकास करत असेल तर मी Maharashtra शासनाचं सहर्ष अभिनंदन करतो यासाठी की हे एक खूप मोठं पुण्याईचं काम आहे.
विश्वासजी, ही खरं तर खरंच आनंदाची बातमी आहे, पण एक इतिहास अभ्यासक म्हणून तुम्ही काय अपेक्षा करता हा समाधीचा विकास होताना?
समाधीची आता जी जागा आहे ती फक्त 20 गुंठ्यामध्ये आहे आणि ते नॅशनल मॉन्युमेंट म्हणून आहे. तर आजूबाजूची जमीन खरेदी करून त्या ठिकाणी एखादं मोठं स्मारक होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून शासन पावले टाकेल असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये Maharashtra शासन, कर्नाटक सरकार आणि केंद्र सरकार या तिन्ही शासनाने येऊन एक भारतीय आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक घडावं असं माझी मनोमन इच्छा आहे.
विश्वासजी, शहाजीराजेंच्या समाधीचा विकास तर होणारच आहे, पण त्याचबरोबर Zee 24 तासच्या आणखी एका बातमीची दखल घेण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे संगमेश्वरमध्ये जे संभाजी महाराजांची जी स्मारक आहे ते स्मारक आता नव्यानं उभारलं जाणार आहे. तिथे देखील राज्य सरकारनं ते काम हाती घेण्याचा निर्णय घेतलाय.
ती पण खूप स्वागतार्ह गोष्ट आहे, कारण जवळजवळ 30-35 वर्षापासून ते काम बाजूला पडलेलं होतं आणि ते होणं गरजेचं होतं.
हो हो, नक्कीच विश्वासजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर Zee 24 तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. बातमीची सरकारनं दखल घेतलेली आहे. शहाजीराजेंच्या समाधीचा विकास केला जाणार आहे.